शहरातील रस्त्याच्या अतिक्रमणच्या समस्यावर मंगळवारी Akola मनपाच्या अतिक्रमण विभागाने कुंभकर्णी निद्रेतून ॲक्शन मोडवर आल्याचे दिसून आले. या ॲक्शनबाज कारवाईला कुठेतरी हिवाळी अधिवेशनमध्ये शहराच्या रस्त्याच्या अतिक्रमणांचा मुद्दा पुन्हा चव्हाट्यावर येईल का या भीतीची धास्ती मनपा प्रशासनाला बसली तर नाही, असा मुद्दा सध्या नागरिकांच्या चर्चेत दिसून आला. जिल्हाधिकारी ते पंचायत समिती मार्गावरील किरकोळ व्यावसायिकांचा अतिक्रमणाचा विळखा चांगलाच वाढला आहे. पंचायत समिती कार्यालयासमोर चहाची टपरी तसेच मोटर वाहन दुरुस्ती करणारे व्यावसायिकांनी रस्त्यावर वाहने उभी करून तसेच चहाच्या टपरीवरील येणारे ग्राहकांच्या वाहनांची येणाऱ्या जाणाऱ्यांना वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. पण हिवाळी अधिवेशनच्या दुसऱ्या दिवशी Akola महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून चांगलीच दमदार कारवाई या मार्गावर करण्यात आली. यावेळी पुन्हा अतिक्रमण करू नका असा दमही प्रशासनाच्या प्रमुखांकडून घेण्यात आला. ही कारवाई रोज असणे गरजेचे होते. जशा रोज समस्या असतात तशा प्रकारे त्या समस्यांचे निराकरण करणेही प्रशासनाचे कर्तव्य आहे. Akola महानगरपालिकेच्या अधीनस्थ असलेल्या रस्त्यांवरील अतिक्रमण चांगलेच पावले असून हिवाळी अधिवेशनमध्ये हा मुद्दा चव्हाट्यावर येऊ नये याकरिता Akola महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने पुन्हा ॲक्शन मोडची भूमिका घेत कारवाईला शुभारंभ केला. त्यामुळे नागरिकांनी या कारवाईबाबत अचंबा न करता उशिरा का होईना पण हिवाळी अधिवेशनच्या तोंडावरच हे कारवाई करण्यात येते अशी चर्चा सध्या स्थानिक नागरिकांमध्ये रंगू लागली होती.